नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी घडामोड आहे. दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्ष फुटला. शरद पवारांचा पक्ष वेगळा आणि अजितदादांनी वेगळं दुकान थाटलं. पक्षफुटीनंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची पहिल्यांदाच महापालिका निवडणुकीनिमित्ताने पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये आघाडी झाली आहे. विशेष म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या बॅनरवर म्हणजे अजितदादांच्या बॅनरवर शरद पवार यांचा फोटो दिसून आला आहे. त्यामुळे वेगळीच चर्चा सुरू झाली आहे की हे दोन्ही पक्ष एकत्र होणार का, दोन्ही राष्ट्रवादी पुढे जाऊन एकत्र होणार का, ही चर्चा जोरात सुरू झाली आहे. त्याबद्दल आज अजित पवारांना पत्रकारांनी विचारलं. पत्र अजितदादांनी मोजक्या शब्दात सूचक उत्तर दिलं. अजितदादा म्हणाले, तुमच्या तोंडात साखर पडो. दादांच्या या उत्तरावर एकच हशा पिकला, परंतु यातून संकेत मिळाला आहे. अजितदादांच्या या उत्तरातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत राष्ट्रवादीसोबतची आघाडी यापुढेही कायम राहील असे संकेत मिळाल मिळत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबी बॅनरवर शरद पवारांचा फोटो दिसतो आहे. तर दादांची जर राष्ट्रवादी त्याच्या त्यांच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो, पुतण्याच्या बॅनरवर काकाचा फोटो, अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. त्यावर आज अजितदादांनी केलेल्या विधानामुळे तर अनेक जण बुचकळ्यात पडले आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचं यांना यांना यांचं काही वेगळं मत नाही. शशिकांत शिंदे म्हणतात की तीन चार ठिकाणी आम्ही अजित पवारांच्या पक्षासोबत युती केली आहे, त्यामुळे त्यांच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो असेल, पण त्यातून काही काही वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही असं शशिकांत शिंदे म्हणतात.
महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. ठाकरे बंधूंची निवडणूक युती झाली आहे. मग त्यांचे पक्ष देखील एक होणार का अशी चर्चा होत नाही. असं शिंदे म्हणतात, शशिकांत शिंदे म्हणतात की ठाकरे बंधूही एकत्र आले आहेत, त्यांचे पक्ष एक होणार का अशी चर्चा होत नाही. मग आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतच अशी का होते असा सवाल शशिकांत शिंदे यांनी विचारला आहे. आमची आघाडी झाली आहे असं शिंदे म्हणतात. ही स्थानिक पातळीवरील आघाडी आहे असं सांगून शिंदे म्हणतात त्याचा वेगळा अर्थ काढू नका, पण भविष्यात काय होईल ते सांगता येत नाही असंही शिंदे यांनी म्हटलं आहे. पण भविष्यात काय होईल याचा अंदाज वर्तवणं सुरू झालं आहे. काका पुतण्या जवळ येत आहेत. आज पुण्यामध्ये युती केली, पिंपरी चिंचवडमध्ये युती केली, ही युती पुढे वाढणार आहे. भविष्यामध्ये लवकरच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले दिसतील. म्हणजे फुटीपूर्वीची परिस्थिती आलेली दिसेल. दोन्ही राष्ट्रवादी एक होतील हे होणार आहे. कारण शरद पवार थकले आहेत, त्यांना आपल्या मुलीला सेटल करायचं आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री म्हणून जात आहेत अशी चर्चा मागे सुरू झाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी एक होणार. आता म्हणजे केंद्रात सुप्रिया सुळे आणि महाराष्ट्रात अजितदादा असं समीकरण राहील. हे मागेही राहणार होतं, पण सुप्रिया सुळे यांना ते मंजूर नव्हतं. सुप्रिया सुळे यांना पक्ष स्वतःच्या ताब्यात पाहिजे, त्याच्याहून ते पक्ष फुटला तो. पण आता शरद पवार यातून काही वेगळा मार्ग काढण्याच्या मनस्थितीत आहेत असं दिसतं एकूण एकूणच. शरद पवारांना हालचाल करावी लागेल. म्हणजे सुप्रिया सुळे आणि अजितदादा दोघांना एकत्र आणावं लागेल, कारण पुढच्या एप्रिलमध्ये शरद पवारांची राज्यसभेची मुदत संपते आहे एप्रिलमध्ये. त्यानंतर शरद पवार कुठलेही खासदार राहणार राहणार नाहीत, आमदार राहणार नाहीत, कोणीही राहणार नाहीत. ते फक्त आपले राष्ट्रवादीचे पुण्यातले पक्ष पक्षाचे अध्यक्ष राहतील. अध्यक्षही नाही, आता कार्याध्यक्ष त्यांनी सुप्रिया सुळेंना बनवलं आहे.
तर शरद पवार हा माणूस रिटायर होण्याच्या मनस तयार होणार नाही. शरद पवार रिटायर होणार नाहीत. कुठेही करून काहीतरी गणित जमवतील ते आणि पुन्हा राज्यसभेवर जातील. त्यासाठी त्यांना अजितदादांची मदत लागेल आणि ते एक कमिटमेंट झालं आहे अशी माहिती आतली माहिती आहे की अजितदादांनी म्हटलं आहे की ओके. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये, दोन्ही राष्ट्रवादीमध्ये येत्या काही महिन्यामध्ये मोठ्या घडामोडी होताना दिसतील तुम्हाला. सुप्रिया सुळे तिकडे जातील आणि इकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. महाराष्ट्रात फार राष्ट्रवादीमध्ये फार मोठं उलथापालथ होण्याची शक्यता आहे. ते जवळपास ठरलं आहे, फक्त केव्हा एकत्र येतात आणि केव्हा योग येतो तो हे पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटते, काका पुतण्या एकत्र येतील? आणि हे न येण्यामध्ये काय अडचण उरली आता ते? शरद पवारांनी हत्यार टाकलेला आहे. शरद पवार आता ॲडजस्टमेंटच्या मूडमध्ये आहेत, त्यामुळे आता काही अडचण येणार नाही अशीच मनस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.